अहमदनगर शहरात आज दुपारी सुमारे 3 वाजल्यापासून सुरू झालेला जोरदार पाऊस तब्बल 3 तास सलग सुरू राहिला. या मुसळधार पावसामुळे शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. सावेडी, सुभेदार वस्ती, स्टेशन रोड, नागापूर, गवळीवाडा, भिंगार अशा अनेक भागांमध्ये नाले तुडुंब भरून वाहू लागले असून काही ठिकाणी घरांमध्येही पाणी शिरल्याचं निदर्शनास आलं आहे. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णतः कोलमडली असून अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहनं अडकलेली दिसून आली.
हे नदी नाले साफसफाई करण्याचं काम महानगरपालिकेमार्फत चौथ्या महिन्यापासून प्रगतीत आहे. आतापर्यंत मोठे पाऊस झाले, पुढे प्रॉब्लेम आलेला नाही. आता नियमाप्रमाणे मे महिन्यात पाऊस होत नाही, पण यावर्षी अवकाळी पाऊस झाल्यामुळे नियोजन थोडं कोलमडलंय. आमचं दरवर्षी नियोजन जे असतं की पहिल्यांदा उपनगरातले नाले साफ करायचे आणि नंतर मेच्या एंडला नदी साफ करायची. त्यानुसार आपल्या नियोजनाप्रमाणे सगळं काम चालू होतं. परंतु सध्या अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं नदीला पहिल्याच मे महिन्यात नदीला पाणी आलं आणि हे जे जलपर्णी दिसती ही सर्वसाधारणपणे बोलेगाव वगैरे त्या परिसरापासून इथपर्यंत वाहत येऊन हा जो पूल आहे वारवाचा मारुती हा सीडवर प्रकारातले आहे. त्याच्यामुळे हे पाईपात वाहन क्षमता कमी कमी असते, त्याच्यामुळे त्याच्यात ते सगळं अडकल्यामुळे ते पाणी सगळं पुलावरून पाणी वाहत आहे.
साधारणतः किती दिवसापासून हे काम सुरू करण्यात आलं होतं? साधारण किती टक्के काम झालेलं आहे?
आता मी आताच अतिक्रमण विभागाकडून माहिती घेतली. उपनगरातील काम जवळपास 80% पूर्ण झालेले आहे. नदीचं काम प्रगतीत आहे. ते साधारणतः एक 5 ते 6 दिवसात नदीचं देखील काम पूर्ण होईल.
लोकांनी सोशल मीडियावर आपल्या भागातील पावसाचे व्हिडिओ आणि फोटो शेअर करून परिस्थितीची माहिती दिली आहे.
नगर शहरामध्ये जो खूप मोठ्या प्रमाणात जो पाऊस झालाय, आपण पाहतोय पूर्ण नगर शहरामध्ये तसेच पूर्ण महाराष्ट्रात पावसाचं थैमान मानलंय. या अवकाळी पावसामुळे सीना नदीचा परिसर हा पूर्ण पूल पाण्याखाली आहे. आपण बघितलंय की सकाळपासूनच नदीला पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ही जलपर्णी या ठिकाणी वाहून आलेली आहे. आणि मी संबंधित अधिकारी निंबाळकर साहेब, इतापे साहेब, बल्लाळ साहेब या सगळ्यांशी संपर्क साधला. त्यांनी तात्काळ याचं गांभीर्य ओळखून या ठिकाणी महानगरपालिकेचे दोन जेसीबी, एक पॉकलेन या ठिकाणी उपलब्ध केला आणि या ठिकाणी जी जलपर्णी आली वाढलेली आहे या ठिकाणी ते काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. मी सर्व कल्याण रोड, वारवता परिसर या सर्व नागरिकांना विनंती करतो की या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असताना कोणीही वाहतूक करू नये, ये जा करू नये, कारण आपल्या जीवितास त्या ठिकाणी धोका उपलब्ध होऊ शकतो. मी सगळ्यांना आवाहन करतो की कुणीही पाणी पुलावून जात असताना या ठिकाणी वाहतूक करू नये.
शहरातील काही भागांमध्ये वीज पुरवठाही खंडित झाला आहे. नागरिकांनी सुरक्षित स्थळी थांबावे आणि अनावश्यक घराबाहेर पडू नये, असं आवाहन आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. हवामान खात्याने पुढील 24 तासात देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून विशेषतः नदी नाल्यांच्या आसपास राहणाऱ्या नागरिकांनी खबरदारी घ्यावी, असं आवाहन केलं आहे. आपल्या परिसरातील अडचणी, पावसाचे अपडेट्स, फोटो किंवा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचवू. धन्यवाद.